व्रजवनातल्या गोपींनी केलेल्या कात्यायनी व्रताची सांगता करताना भगवान श्रीकृष्णाने गोपींना आश्वासन दिलं होतं की प्रिय गोपीनो, शरदकाली मी तुमच्याशी क्रीडा करीन. त्याप्रमाणे यमुना तटाची सर्व गोपी जमलेल्या आहेत. शारदीय चांदण्यात कृष्णा पुढं नम्र होत्सात त्या गोपी म्हणाल्या, नतस्मते नाथ पदारविंदम बुद्धिंद्रिय प्राण मनोवचोभिः. गोपींची ती लीनता पाहून वासुदेव श्रीकृष्णाला आनंद झाला. त्यानं गोपींना रास क्रीडेकरता आवाहन केलं. त्या श्यामसुंदराभोवती सर्व गोपी जे आहेत ते जमलेले आहेत. <laughs>
ए हो ना, सांभाळ तुझी कालवड. असलं खोड्या जनावर आपण बघितलं नाही. सांभाळ रे हो ना. अरे काय करतोय तिथं बसून?
जितक्या गोपी तितकी वेगवेगळी कृष्णरूप धारण करून रासक्रीडेला सुरुवात झाली. प्रत्येक गोपीला आपल्या जवळ कृष्ण हे पाहून अतिशय आनंद झाला. कृष्ण गोपींचा हा अद्भुत खेळ पाहण्याकरिता आकाशात देवांच्या विमानाची दाटी झाली. कृष्ण मुरली वाजवीत होता. गोपींच्या पायातील नुपूर, हातातील बांगड्या, कमरपटांच्या घागऱ्या यांचा संमिश्रणात जे आहेत ते मुरली रवाची साथ करीत होता. बरं काय, काळ्या मेघातून जशा विजा तशा त्या श्यामवर्ण कृष्णाबरोबर गोपी शोभू लागल्या. त्या समयी तालाबरोबर पावलं टाकताना, अंग हलवताना, कंबर वाकिवताना, पदर सावरताना, नेत्रबाण फेकताना, कानातील कुंडल हलताना, अंगावरील दागिने हेलकावताना, त्या मधुरस्वरानं कृष्णगीत म्हणणाऱ्या गोपी इंद्रसभेतील साक्षात अप्सराच आहेत की काय असं वाटलं. अशा रीतीनं रासक्रीडेत दंग झालेल्या गोपी आपलं देहभान विसरले आहेत असं पाहून भगवंतानी जे आहे ते लीला करण्याचं योजिलं आहे. बरं काय, भगवान श्रीकृष्ण एकाएकी गुप्त झाले. कृष्णाचं रूपड नाहीस होताच गोपी देहभानावर आलेल्या आहेत. पण दशदिशात भरून गेलेला कृष्ण त्यांना कुठंच दिसेना. त्या भांबावल्या, वावरल्या, कावऱ्या बावऱ्या झाल्या, सैरावैरा धावू लागल्या. कुठं गेला तो कृष्ण, कुठं गेला तो कृष्ण?
त्यांचा कंठ दाटून आला, नेत्रातून पाणी वाहू लागले. त्या वृक्षलतांना अर्जवून पुसू लागल्या. कुठं गेला तो सावळा घनश्याम, कुठं गेला तो मुकुंद मुरारी? कुणी पाहिला का हो आमचा मुकुंद? कुणी देखिला का हो? कुठं गेला तो नंदकुमार? कुठं गेला तो श्याम सुंदर? वृक्षलतानो, सांगा हो बाई, आमचा मुकुंद कुणी पाहिला का?
सांगा मुकुंद कोणी हा पाहिला, रास क्रीडा करिता वनमाळी. सखे होतो आम्ही विषय विचार, टाकून गेला तो गिरिधारी. कोठे गुंतून बाई हा राहिला.
हे रताळ्यानो, जनावर घुसली शिवारात आणि तुम्ही काय गाढवा हाकता होय? कुणाची कुणाची नेता का जाऊ कोंडवाडा?
आज जनावर कुणाची आणि तोंड कुणावर टाकता? आज ज्याची असतील तर बघील.
नाहीतर डोळा झाकील. दावा कोरवाडा आमच्या बाचं काय जाते?
असं लई माधुरीपणानं बोलतीय, चावतोच कोंडवाडा.
कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोण क्रोधे उत्पाटिला वळे, आणिला मागुता नेला आला गेला मनोगती, मनासी टाकेले मागे गतीसी तुलना नसे, अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुलना कोठे मेरुमंदार धाकुटे. रक्त देखिले डोळा दासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा. धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समाग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया. भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शना.
भिन्या, असं का किंचाळतोयस? सांग. जपा कुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतिम तमोरीम सर्व पापघ्नम नतोस्मी दिवाकरम रविशंक तुषाराभम क्षीरोदार्णव संभवम नमामि कृष्णं धरणीगर्भ संभूतं विद्युत्कांती समप्रभम कुमारं शक्तिहस्तं च मंगलं प्रणमाम्यहम्. प्रियंगुकलिका श्यामं रूपेणां प्रतिमं बुधं सौम्यं सौम्य गुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्. देवानां च ऋषीणां च कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम. बरं झालं लेकाची तार तुटली ते. घसा खरडून रेटतायत गाढवासारखे. तसंच ढोलकं फोडून गळ्यात अडकवलं पाहिजे.
आणि हे तुटकं तुमचं डोक्यावर घातलं पाहिजे. बरा दिसेल चिपळ्याचं पांगुळ.
टिपळ्याचा पांगूळ स्तोत्र म्हणतो कळत नाही. थोबाड घेऊन जास्त बोलशील तर.
कुणाच थोबाड रंगवायला तो काय देवळातला बेवारशी हनुमंत आहे वय?
ए बेवारशी हनुमंत्या, खाली ये म्हणजे मी दाखवतो तुला काय आहे ते.
येतोच खाली, होऊन जाऊ द्या सामना. नाटा पोऱ्या सकट येतो.
काका कुठं आहे?
आत आहेत. हो काका, खरंच आले की हो.
मग भीतो की काय? कसं ढोलकं फोडतो तेच बघतो मी. शिवऱ्या हान ठाप, गौशा धर फेर गवळणी कर.
शास्त्री बुवा,
काय रे हो ना?
तो कृष्ण गुप्त झाला आणि गोपी वेड्या झाल्या.
हा हा, ते पुराणातलं रास क्रीडेचं वर्णन होय.
पुराणातलं? पुराणातलं नव्हे, त्या गोपी मी प्रत्यक्ष पाहिल्या. एकदा तर मूर्तिमंत कृष्णच मी पाहिला. गोपी म्हणाल्या,
मी त्या विरही गोपींचं वर्णन केलं, पण तू त्याचं कवन केलंस. हो ना, कवन केलंस.
शास्त्री बुवा, शास्त्री बुवा,
या विठाबाई,
कोण हो ही माणसं? शास्त्री बुवा, कोण रे तू? बाळ्या?
हा विठाबाई खरंच की पार चुकलं.
अरे मुर्दाडा, चांगला शिंप्याचा रोजगार सोडून तमासगीर झाला ते काय?
तमासगीर ना, मग हाच तो शेजारच्या घरात डोकं उठवीत होता.
आणि इथं का रे आलास?
त्याची लावणी ऐकायला.
हो ना, तू इथं? रात्र झाली तरी जनावर आली नाहीत म्हणून आकान झालाय घरी. आणि काय करावं पोराला?
तुम्ही त्याला कुरवाळावा, त्याच्यावरून लिंब लावून उतरावा. विठाबाई, तुमचा होना गुरवळणारा गुराखी नव्हे, शब्दांची ओवण करणारा कवी आहे. ऐका त्याचं कवन, मग बोला.
शास्त्री बुवा, मला कळत नाही तुमची नावाजनी.
हो ना, तुझं हे पहिलं कवन घाल आईच्या ओट्यात.
तिच्या आशीर्वादानं तुझ्या शब्दांना मोल चढेल, वाणीचं तेज वाढेल.
सांगा मुकुंद कुणी पाहिला सांगा.
सासूबाई, सासूबाई, जनावर कोंडवाड्यात घातली म्हणून मामाने तुंबळवाद करून घर डोक्यावर घेतलं आहे.
ऐकलं शास्त्री बुवा, आता काय करावं ह्या कर्माला?
जनावर त्या होण्याची नव्हत, जनावर हाय ती माझी, आणि तुम्ही त्यांना कोंडवड्यात टाकता.
काय करावं, रडावं तुमच्या पुढं. शेंगेला आलेल्या तुरीचे खराटे झाले. आता सालभर पोटाला बिब्बा घालावा का चोऱ्या कराव्या? कान धरा तुमच्या भाच्याचा, फुकट माझ्यावर का तोंड टाकता?
होण्या हिरी तुझ्या बापाची का तमासगीर चुलत्याची? जनावर मोकाट सोडून काय रेवड्या खात होतास? तुझ्या घरची जनावर गेली असती म्हणजे कळ उमगली असती. तुझ्या आईकडे पाहून तुझी फार गय केली. निघ निघ माझ्या घरातून आत्ताच्या आत्ता. तुला काय दिवे लावायचे असतील ते पुण्याला आपल्या घरी लाव, जा.
कोण विठाबाई? हो ना? अरे कुठे निघाला तुम्ही?
पुण्याला जातो शास्त्री बुवा.
पुण्याला? कसा का उचित ठरला बे?
ते जनावर कोंडवाड्यात गेल्याचं काल नाही का ऐकलं? होना पडला छंडिष्ट, या उपर राहणं इथं बरं नाही म्हणून ठरवलंय.
गाईलाही बरोबर देणार?
होय.
खपेल का चाल तिला पुण्या पावे तो? बरं न्या, वाटेत व्याली तर शुभ शकूनच आहे. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र.
आई, शास्त्री बुवाने शंका घेतली ते बरोबर आहे. ठीक आहे, पुण्याबुवा दम धरायची नाही.
मग बरं झालं, घटकाभर थांबून जाऊ. तू भाकरी खाणार असेल तर खाऊन घे.
थांब, आधी या गायचं बाळणपण घोंगड बांधून आडोसा करू दे मला. आई, आता तू बघ हिच्याकडं. आई, व्याली काय?
हेच का तमासगीर बाळाभैरूचं घर? का विचारावं कुणाला तरी?
हेच ते घर.
दापारचे ताप नाही ऐकले.
साहेबाची अक्कल केव्हा चालल याचा नेम नाही.
श्रीमंतांच्या वाड्यात फूट झालेलं साहेबाला संगमावर कळतं ते उगीच नाही. आणि तुम्ही तरी कसे हो असे अशराफ, चाकरी करता बाजीराव साहेबांची आणि दप गुंतवण्याची ओळख नाही.
अगं बाया, कोण गावचं मुसाफिर आपण?
आतले का हे मुसाफिर होय? श्रीमंताकडचं राहू ये. या आत या. या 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 काय श्रीमंतांच्या आज्ञा?
तुम्हाला आज्ञा कशाची? तमाशाची. आज कोण्या साहेबाला बोलवलंय श्रीमंतांनी?
काय म्हणता?
जरा निवडसंच पाहिजे.
अहो गुणाची कदर करणारे भेटल्यावर माणसांना काय होत होता?
बरं आहे, येतो.
निघाला जी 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 जी.
प्रहर रात्र भावतो या.
हा तुमचा नाचा वाटत, मोठा कसबी दिसतोय.
अहो जरा जपून जरा जपून.
अगं बाई,
राम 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 राम. विठाबाई, अशी अवचित आलीस आज?
होय.
अरे बाजीराव साहेबाकडून सुपारी द्यायला आले होते तमाशाची.
हो ना, तू थांब इथंच.
हो ना, अगदी बोलावणं धाडल्यासारखा आलास बघ. चल आज वाड्यात, म्हणजे श्रीमंताचा थाट कसा असतो ते दिसेल. विठाबाई, तू आलीस हे बरं झालं बघ. श्रीमंताच्या वाड्यावर दूध घालायची लई जिकीर झाली होती.
जिकीर व्हायला काय झालं? मानाचं काम आहे ते, धर्माचं थोडंच आहे.
हे बघ हो ना, तुझ्या चुलत्याच्या तमाशाचे ढंग मला मुळीच पसंत नाही. त्यांचा वारा लागू नये म्हणून मी सासवडला राहिले होते, समजलास? तमाशा श्रीमंताच्या वाड्यात असो नाही तर छत्रपतींच्या रंगमहालात असो, आपल्याला जायचं नाही. आपला वडलोपार्जित गवळ्याचा धंदा बरा, आपण बरं. त्या वासाखाली पेंडा हंतर आणि ते गोनपट घाल त्याच्या अंगाखाली. मी गायला खिचडं भरते.